मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुशील I care हॉस्पिटलचे उद्घाटन केले. हॉस्पिटलच्या माध्यमातून नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, सुशील पाटील, डॉक्टर शरद पाटील, डॉक्टर निधी पाटील व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुसज्ज अशा ऑपरेशन थिएटर व विविध सुविधा कक्षांचे देखील यावेळी उद्घाटन केले.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.